छत्रपती संभाजीनगरच्या ठाकरे गटात पक्षांतर्गत गटबाजी पाहायला मिळते. शिवसेनेच्या कार्यकर्ता मेळाव्याकडे चंद्रकांत खैरेंनी पाठ फिरवली आहे. ambadas danve कार्यकर्ते मेळाव्याला उपस्थित होते. खैरे दानवे वादाची पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली आहे, कारण आज शिवसेना कार्यकर्ता मेळावा होता आणि मेळाव्याकडे चंद्रकांत खैरेंनी पाठ फिरवली, मात्र तिथं ambadas danve हे मेळाव्याला उपस्थित होते. खैरे दानवे वादाची आता पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. संभाजीनगरच्या ठाकरे गटात पक्षांतर्गत वाद चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळते, कारण कार्यकर्ता मेळाव्याकडे चंद्रकांत खैरेंनी पाठ फिरवलेली, मात्र याच मेळाव्याला ambadas danve हे उपस्थित असल्याचं पाहायला मिळत आहे. ही मोठी बातमी आपण पाहतोय. संभाजीनगरच्या कार्यकर्ता मेळाव्याकडे चंद्रकांत खैरेंनी पाठ फिरवलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ambadas danve आणि चंद्रकांत खैरे यांच्यातला वाद आपल्याला पाहायला मिळतोय, टीका टिप्पणी पाहायला मिळते. त्यातच आता आजच्या मेळाव्याला चंद्रकांत खैरे उपस्थित नव्हते, मात्र तिथं ambadas danve उपस्थित होते.